नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे आणि त्यांच्या अपेक्षा आहेत की नाशिक जिल्ह्यातील त्यांना मुलगा हवा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का नाशिक जिल्ह्यातील असेल तर आत्ताच त्याला हा व्हिडिओ शेअर करा. तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचं जन्मवर्ष आहे 2001, उंची मुलीची 5 फूट 2 इंच आहे, रंग मुलीचा निमगोरा आहे आणि शिक्षण मुलीचं बॅचलर इन आर्ट्स BA झालेलं आहे आणि यांच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल त्याचं मूळचं गाव हे नाशिक जिल्ह्यातील असावं आणि मुलगाचं शिक्षण हे कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असावं आणि मुलगा हा नोकरी करणारा असावा, मुलाला 40 ते 50 हजार रुपये पगार असावा आणि मुलगा हा नाशिक जिल्ह्यामध्येच नोकरीस असावा, अशी त्यांची प्रामुख्याने त्यांची अट आहे. मुलगा हा जास्तीत जास्त 1996 पर्यंत असावा, मुलाचं स्वतःचं घर असावं, थोडीफार मुलाला शेती असावी. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल, नाशिक जिल्ह्यातील असेल आणि मराठा समाजातील असेल तर आत्ताच त्याला हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर का आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर आत्ता आपल्या विवाह संस्थेशी संपर्क करा. सकाळी 10 ते 5 ही आपल्या विवाह संस्थेमध्ये फोन करण्याची वेळ आहे. तुम्ही 10 ते 5 या वेळेत फोन करा, नक्कीच तुम्हाला फोन लागेल. आणि तुमचा जो काही बायोडाटा फोटो असेल तो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. तुम्हाला आपल्या विवाह केंद्रामध्ये नाव नोंदणीची फीची जी काही प्रोसिजर आहे ती तुम्हाला पाठवली जाईल. स्थळे आहेत ती तुम्ही जर का ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळतात, व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्थळे पाहायला मिळतात. आणि आपलं विवाह केंद्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे 100% विश्वसनीय आहे, रजिस्टर आहे. आपल्या विवाह केंद्राच्या मार्फत कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. फक्त मराठा समाजातील मुला मुलींच्या लग्नासाठी आपण काम करतोय. आपल्याकडं उच्च शिक्षित मुला मुलींचे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसर मुला मुलींची स्थळे आहेत, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, CA आहेत किंवा चांगले बरेच उद्योजक मुला मुलींचे आपल्याकडे स्थळ आहेत. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र किंवा मैत्रीण किंवा नातेवाईकांमध्ये कोणीही जर का मराठा समाजातील असेल आणि त्यांना जर का लग्न करायचं असेल आणि लग्नासाठी ती जर का चांगली विवाह संस्था शोधत असतील ना, तर त्यांना आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राचं नाव नक्की सुचवा. नाव नोंदणी करण्या अगोदर म्हणजे नाव नोंदणीची फी भरण्या अगोदर त्यांना आपल्या इथे डेमो ग्रुपमध्ये सुद्धा जर का त्यांना ऍड केलं जाईल. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की लोक विविध ठिकाणी फसले गेलेले असतात, फी भरतात आणि फोन विवाह संस्थेच्या माध्यमातून स्विच ऑफ केले जातात किंवा अनेक जणांच्या एजंट लोकांकडून विविध मार्गे फसवणूक झालेली आहेत आणि लोकांना असा प्रश्न पडला की नक्की विश्वास ठेवायचा कोणावरती. तर तुम्ही आपल्या ह्या विवाह केंद्रावरती 100% विश्वास ठेवू शकता. गेली 12 वर्ष झाली मी या विवाह संस्थेचं काम करतोय आणि तुम्हाला जर का नावनोंदणी फी भरायची आहे तर नावनोंदणी फी भरताना तुम्हाला जर का शंका येत असेल की आपली इथेही पण जर का फसवणूक झाली तर काय, तर तुम्हाला जर का तशी शंका वाटत असेल तर तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा भेट देऊ शकता. आपलं ऑफिस पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी ऑफिस आहे. ऑफिस जरी दोन ठिकाणी असलं तरीही आपल्याकडं महाराष्ट्रातील मराठा समाजातील सर्व ठिकाणची सर्व जिल्ह्यातील आपल्याकडे मुला मुलींची स्थळं असतात. आणि प्रश्न आहे तो म्हणजे विश्वासाचा. तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊ शकता, वेबसाईटवर कशा पद्धतीमध्ये स्थळ आहेत ते पाहू शकता. सोशल मीडियावरती आपण स्थळांचे शॉर्टमध्ये अपडेट असतो ते तुम्ही पाहू शकता, किंवा तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवा आणि आपल्या ऑफिसला मेसेज करा की आम्हाला डेमो ग्रुपला ॲड करा म्हणून. तर तुम्ही जर का मराठा कास्टमधील असाल तर तुम्हाला आपल्या डेमो ग्रुपमध्ये ॲड केलं जातं. त्यासाठी तुम्हाला कसलीही फी भरायला लागत नाही. तुम्ही हवे तेवढा दिवस त्या ग्रुपमध्ये राहू शकता. नावनोंदणी तुम्हाला जोपर्यंत असं वाटत नाही की मग आमच्यासाठी चांगली स्थळं आहेत, योग्य स्थळं आहेत, ही स्थळं आम्हाला सुटेबल वाटत आहेत, तोपर्यंत तुम्ही त्या ग्रुपमध्ये राहू शकता. फक्त तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मुलांचे मुलींचे बायोडाटा पाहायला मिळतात, त्यांचे फोटो पाहायला मिळतात, फक्त त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हालाही मिळत नाहीत. कॉन्टॅक्ट डिटेल्स हे तुम्ही नावनोंदणी केल्यानंतर तुम्ही जर का अपेक्षित बसत असाल तर तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिले जातात. तुम्हाला पैसे भरल्यानंतर रजिस्टर ग्रुपमध्ये ॲड केलं जातं आणि तिथेही तुम्हाला नियमित स्थळे पाहायला मिळतात. एक वर्षामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून 1000हून अधिक स्थळे पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे मराठा समाजातील मुला-मुलींच्या लग्नासाठी. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.